बिल कुठं करायचं? करावं एवढं बिल.
आहे, पंधराशे रुपये झाले.
बाबू, कमी करा ना राव थोडं. काय तुम्ही कमी करा थोडस.
हो, रिजनेबल रेट आहे. काही आता याच्यात काय डिस्काउंट द्यायचं तुम्हाला? दहा टक्के डिस्काउंट दिलेलेच आहे अगोदर.
थोडंफार कमी करा साडू राव. काय साडू, तुम्ही कमी करा थोडं.
साडू हा?
मग साडू काय, तुम्ही कमी करा.
ए साडू काय ते?
अहो साडू आहे आपण. कसं सांगू तुम्हाला? मला एक सांगा, तुमच्या बायकोने लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला का नाही?
हा, भरला भरला.
मग मला सांगा, तुमची बायको मुख्यमंत्र्याची कोण झाली?
बहीण.
आणि बरोबर, मग माझ्या बी बायकोनी भरला. मग मला सांगा, ह्या दोघी कोण झाल्या?
बहिणी बहिणी.
मग आपण दोघं कोण झालो?
साडू साडू.
साडू साडू.
मी तुझा, तू माझा साडू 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 साडू, आपलेच दोघ साडू साडू.